जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे. या निवडणुका आज पार पडत आहे आणि सर्वीकडे बघितलं गेलं तर गर्दीच गर्दी आपल्याला दिसून येत आहे. आणि याच अनुषंगानं बघितलं गेलं तर खुलताबाद तालुक्यातील जे पळसवाडी गाव आहे, या गावामध्ये आपण सध्या आहोत. आणि आपण हे दृश्य बघितलं गेलं तर रांगाच रांगा महिलांच्या तसेच पुरुषांच्या लागलेल्या आहे आणि सर्व मतदानासाठी सर्वच महिला आणि पुरुष हे मतदानाचा हक्क बजावत आहे. आपल्यासोबत काय महिला आणि मतदार आहे, आपण त्यांच्याकडे देखील जाणून घेणार आहोत त्या कशा प्रकारे दुपारच्या सत्रानंतर महिलांची देखील गर्दी मतदानासाठी वाढताना आपल्याला बघायला मिळते. आणि याच अनुषंगानं बघितलं गेलं तर खुलताबाद तालुक्यामध्ये 3 जिल्हा परिषद सदस्य आणि 6 पंचायत समिती सदस्य असे एकूण 9 सदस्यांसाठी निवडणूक पार पडत आहे. आणि याच अनुषंगाने काय महिला आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, मतदान करण्यासाठी आपण मतदान केंद्रात आला आहोत, काय सांगा?
जो गावाचा उमेदवार आहे तो जो चांगल्या प्रकारे कामं करीन असाच आम्ही उमेदवार निवडून देणार आहे.
म्हणजे जो उमेदवार काम करेल त्यालाच तुम्ही मतदान करणार का?
जो सगळ्या गावाची प्रगती करेल, सगळ्यांना पुढे घेऊन चालेल असा उमेदवार आम्हाला हवा आहे.
नक्कीच काय महिलांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. जो गावचा विकास करणार मी त्याच उमेदवाराला मतदान करणार अशी प्रतिक्रिया महिला. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे, या निवडणूक आज पार पडत आहे. आणि आजच बघितलं गेलं तर सर्वीकडे जे 104 मतदान केंद्र आहे, 104 मतदान केंद्रावर आज मतदान प्रक्रिया पूर्णपणे पार पडणार आहे. आणि याच अनुषंगाने बघितलं गेलं जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुका आहे, या खुलताबाद तालुक्यातील जे ममनापूर मतदान केंद्र आहे, ममनापूर मतदान केंद्रावर मी सध्या आहे आणि आपल्यासोबत काही 9 तरुण आहे, आपण त्यांच्याकडे देखील जाणून घेणार आहोत. नेमकं आज जी मतदानाची जी भूमिका ते बजावणार आहे, आपण त्यांच्याकडे देखील जाणून. दादा नमस्कार, आज बघितलं गेलं 104 मतदान केंद्रावर आज मतदान पूर्णपणे पार पडणार आहे. जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या निवडणुका पूर्णपणे आज पार पडणार आहे. आणि आपण मत केलं आहे का आणि मतदान प्रक्रिया आपण पूर्णपणे पार पाडली का?
हो, मी मतदार पांडुरंग जाधव आणि हे सगळेच तरुण मित्रमंडळ सगळेच मतदान करत आहे आणि काही वयोवृद्ध वयस्कर देखील असतील, सगळे आपला आपला मतदानाचा अधिकार हा बजावत आहे. आणि <clears throat> मतदान म्हणजे हे संविधानाचा एक आत्मा आहे आणि मला नाही वाटत कोणी मतदान केल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांनाच विनंती आहे, कारण आपला अधिकार आहे तो बजावलाच पाहिजे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.